नमस्कार, माझे अंतरंग या चॅनेलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजवर जो तुम्ही प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. आज मी तुम्हाला एक अनुभव असा सांगणार आहे की तो अनुभव ऐकल्यानंतर तुमच्या देखील अंगावरती काटा येईल, कारण हा अनुभव इतर कोणाचाच नाही, हा अनुभव प्रत्यक्ष माझ्या वडिलांसोबत झालेला आहे. तर झालं असं की पूर्वी बघा मातीची घरं असायची आणि मातीची घरं असल्यामुळं ती मातीने सारवायला लागायची, विशेषतः करून पांढरी माती. तर पांढरी माती आणण्यासाठी माझी आजी गावाच्या बाहेर गेली. गावाच्या बाहेर खूप मोठी टेकडी होती, तिथं भरपूर मोठ्या प्रमाणात पांढरी माती होती. वडील लहान होते, आईच्या मागून बघा मूल कसं धावत जातं तसेच ते धावत गेले. धावत गेल्यानंतर काय झालं की आजी माती उकरायच्या नादात होती, कारण तिला घर सारवायचं होतं. पुढे कुठला तर सण होता, म्हणजे त्या सणाकरता सगळ्या गावातली लोकं मातीनं घरं सारवत असत. तर वडील एका बाजूला खेळत होते, अवघं वय होतं 5 वर्षाचं, आणि आजी माझी उकरून उकरून माती काढत होती. माती काढता काढता काय झालं, ती चाळत होती एका बाजूनं घोळण्यानं आणि ती माती घेत होती आणि तिथंच एका साईडला ती बारीक राहणारे खडे ओतत होते. इतक्यात काय झालं की तिला असं वाटलं की शेजारी काहीतरी ढासळतंय, पडतंय, अशी तिला जाणीव झाली. अशी जाणीव झाल्यानंतर तिने लगेच काय केलं, ती म्हटली अरे कोण काय इथं उकरतंय, पण तिला समजलं नाही. इतक्या अलगदपणे ती माती हळूहळू हळू खाली येताना ती बघत होती आणि त्याचा एक मोठा ढीग तिथं तयार झाला. तसं तिनं आपल्या मुलाला म्हणजे माझ्या वडिलांना हाक मारायला सुरुवात केली. तिला समजेना की आपलं मूल कुठं गेलं. ती आजूबाजूला शोधायला लागली, परंतु वडील कुठेच दिसेनात. पण अशी पण जागा नव्हती की ते कुठं तर दडून बसतील. तिला शंका आली, म्हणून तिनं काय केलं, लगेच गावाकडे धाव घेतली आणि म्हणाली इथंच माझं पोरगं होतं, आता कुठं गेलं म्हणून. इतका मोठा मातीचा ढिगारा कसा तयार झाला. लगेच तिनं पटपट पटपट गावात जाऊन लोकं आणली. त्यावेळी लोकं बघा शेतात होती आणि फारशी लोकसंख्या नव्हती, गावापासून घर आत होती. पटपट पटपट तिने लोकांना जमा केलं आणि लोकांनी काय केलं, ती माती काढायला सुरुवात केली. परंतु कुठल्याही प्रकारचं हत्यार वापरलं नाही, हातानेच ती माती अलगद अलगद काढली, कारण नक्कीच त्याच्यात आमचे वडील होते की नाही हे पण कोणाला माहिती नव्हतं. परंतु आजीला असं वाटत होतं की हा ढिगारा पडताना तो तिथं आजूबाजूलाच खेळत होता. अलगद लोकांनी हाताने काढलं. दुपार झाली, संध्याकाळ होत आली, लोक हाताने ती माती काढत होते. एक क्षण असा आला की त्या ढिगाऱ्याखाली माझे वडील सापडलेले होते. ते जिवंत अवस्थेत होते, परंतु ते खूप असे मूर्छित अवस्थेत, अर्धमूर्छित झालेले होते. नशिबानं त्यांचा हात असा पुढं होता, त्यामुळं त्यांचं कपाळ त्या हातावर टेकलेलं होतं, मग ते जिवंत होते. अलगद त्यांना बाहेर काढलं, दवाखान्यात नेलं. चालत चालत बरं का, दवाखान्यात न्यायला सोय नव्हती, चालत नेलं. त्यावेळी आमच्या गावात सरकारी दवाखाना होता आणि मग चालत नेलं आणि चालत नेल्यानंतर डॉक्टरांनी औषध उपचार वगैरे केले. त्यावेळी माझ्या वडिलांच्या बाबतीत एक घटना घडली होती की त्यांच्या उजव्या कानानं त्यांना ऐकू येत नव्हतं. उजव्या कानानं ऐकू येत नसल्यामुळं काय झालं की पुढं ते मोठे झाले आणि एकानं त्यांना मिलिटरीत भरती करण्यासाठी नेलं. ते मिलिटरीत होते, देशाची सेवा करणारे होते बघा. परंतु ते कानाजवळ त्यांच्या कानाची जी चाचणी घेतली जाते, ऐकू येते का नीट, तेव्हा त्या चाचणीत दोन्ही कानाजवळ त्यांची यशस्वी चाचणी झाली आणि ते यशस्वीपणे त्या परीक्षेत उत्तीर्ण देखील झाले आणि मिलिटरीमध्ये भरती झाले. बघा, असं म्हणतात की देव तारी त्याला कोण मारी. ते मिलिटरीतून रिटायर होऊन आले, त्यानंतर देखील त्यांनी एका चांगल्या ठिकाणी चांगली नोकरी केली आणि आर्थिक परिस्थिती आपली सुधारली. परंतु ते कष्टाळू होते. फक्त सांगण्याचा माझा उद्देश हाच आहे की आपण म्हणतो की या जगात कोणीतरी, जसं आपण आपल्या घराला चालवतो तसं तसं या जगात चालवणारी कुणीतर शक्ती आहे. त्यामुळं माझे वडील नेहमी परमेश्वरावर विश्वास ठेवायचे, भरोसा ठेवायचे आणि ते नेहमी आम्हाला सांगायचे की जरी माझ्या बाबतीत वाईट घडलं, मला एका कानानं ऐकू येत नव्हतं, तरी देखील मी मिलिटरीत भरती झालो. आणि मिलिटरीत नुसता भरती झालो नाही की त्यानंतर माझं आयुष्यच बदलून गेलं. परंतु त्यावेळी त्यांना अडचणीतून काढण्यासाठी, त्या ठिकाणाहून, त्या ढिगाऱ्याखालून काढण्यासाठी जे हात आले होते ते हात कोणी एका परमेश्वरापेक्षा वेगळे नव्हते.